Jalgaon Lok Sabha मतदारसंघातील युतीचे उमेदवार आमदार unmesh patil यांच्या प्रचाराला आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर जळगाव शहरात सुरुवात करण्यात आली. शहरातील ग्रामदैवत श्रीराम मंदिर संस्थानात नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शिवसेनेचे सुरेश जैन यांच्यासह युतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मावळते खासदार ए टी पाटील आणि स्मिता बाग यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांचं तिकीट भाजप पार्लमेंटरी बोर्डानं कापलं. भाजपच्या दोन जणांना उमेदवारी नाकारल्यानंतर चाळीसगावचे आमदार unmesh patil यांना ऐनवेळी उमेदवारी देण्यात आली. आता वेळ कमी असल्यानं भाजप आणि unmesh patil यांच्यापुढे मोठं आव्हान आहे, कारण जळगाव lok sabha मतदारसंघात आठ विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळे प्रचारासाठी कार्यकर्त्यांची धांदल उडणार आहे. या जळगाव मतदारसंघातून एक राम मंदिरात पूजा करून दिल्लीकडे सत्तेत जाणार असल्याची प्रतिक्रिया आमदार पाटील यांनी दिली आहे.
राष्ट्र सशक्तीकरणासाठी हाती घेतलेल्या चळवळीतला आम्ही सगळे अनुयायी म्हणून भाजपा, shivsena, रिपाई मित्रपक्षांच्या महायुतीच्या वतीनं आज या ठिकाणी प्रचाराचा नारळ जळगावच्या शहराचे आमदार राजू मामा यांच्या शुभ हस्ते नामदार गिरीश भाऊ, नामदार चंद्रकांत दादा, नामदार गिरीश भाऊ, नाथा भाऊ या सगळ्या नेतृत्वाच्या त्याचबरोबरीने सगळ्यांना सोबत घेऊन सुरेश दादांसोबत किशोरआप्पांपासून तर त्या ठिकाणी असलेल्या चिमण आबांपासून सर्वांना सोबत घेऊन सबका साथ सबका विकास या जळगाव लोकसभेतून एक राम भक्त राम मंदिराची पूजा करून दिल्लीकडे आम्ही जाण्यासाठी संयम त्या ठिकाणी झालेलो आहोत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.